ह्या बघ कुठं जाऊन बसले सकाळपासून, कधीची आवाज देते त्यांना. अरे बापरे, तिथं उन्हात काम करत बसले तर मला मी पाणीच घेऊन जाते, त्याशिवाय काही येणार नाही. मीच जाऊन घेऊन येते त्यांना.
अरे बाप, चारा आणलाय तू आता. एक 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 बैलगाडीवाला येतो म्हणला होता, बैलगाडीवाला नाही आला, कोणीच नाही आला. अरे भावच्या गावात जाऊन बसला का तिकडे जाऊन बसतो, चारा पाणी जनावर तसून तसंच राहिलंय. पहिले एक वज खा झालंय. अरे पंधरा अरे काय काय करा उभा जाऊ दे, जनावरची आबादानी होऊन जाईल एका भरती एकदा, म्हणजे काय टेन्शन नाही. अजून त्या नारळाला पाणी लावलं होतं, त्यांना तो काक चालू करून दिला का नाही कोणाला ठोक नाही बा, काक बंद आहे काही कामान धामाचा.
किती उन्हाचे काम करत बसले ते, इतके वेळ झाला मी वाट बघते. आबा काय करत बसले इथं उन्हात तानाचे?
काय बाई? अरे हे नारळाला पाणी लावायचंय, नारळ झाड उन्हाळ्याचे बा, पाणी म्हणलं ड्रीप चालू करून द्यावा.
मग थोडं संध्याकाळी करायचं ना, थोडा वेळ थांबायचं. जरा पाणी घ्या.
काय आणलं?
पाणी
पाणी पाणी पिलो का बाई मी आत्ताच.
पिले का?
हा पाणी पिलो. याचं बुच्च नाही नेलं कोणतरी काढून, पाणी लावायचं होतं याला असं तर.
मी किती वेळ झाला वाट बघते, म्हणलं आत्ता येतान मग येतान, तुमच्यामुळे मी पण जेवण नाही केलं. जेवण
अरे तू जेवण नाही केलं, हे चाऱ्याचं गठुडं आणलं तिकडून, तिकडे रानात दोन तीन वजे गठुडे होते, तर एकच गठुडं राहिलं, नेलं कोणतं ते चारा जनावराचा.
हा पण इथे एवढ्या उन्हात तानाचं थांबूस तर जायचं ना, आपलं घरी यायचं, जेवण बिवण करून थोडासा आराम करून परत आले असं संध्याकाळी.
अरे यायचं होतं बाबा, पण त्या रस्त्याच्या कडाला वावर आहे, ते बाटूक सोंगून ठेवलं आणि मग तिथं कोणतरी याचा शेजारी जाऊन जनावराला घेऊन गेलं. मग दोन वजे होते, एक आणून टाकलं आणि आता हे आणलं.
लक्ष द्यायला कोणी नाही का दुसरं?
आता लक्ष द्यायला कोण आहे कुठं? ते तो तुकार भावच्या गावात गेला का गेला का तिकडे बोंबलं साऱ्या गावात होतो. याला याचा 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 इथं मावा खाईन, त्याची इथं मावा खाईन, इकडे हिंडन तिकडे हिंडन, बोंबलं हिंडतो, काही कामा नावाचा.
जाऊ द्या, तो असतो तेव्हा करतोच ना काही ना काहीतरी.
काय करतो तू? त्याचीच पाच धरती कधी भाव मग
मी बाट नाही धरत आहे, पण तो करतो ना काही ना काहीतरी करत असतो ना. मग आता गेलायचं जाऊन दे तुम्ही. मी काय म्हणलं, थोडंसं खाऊन घ्या, मग परत येऊन परत काम करा थोड्या वेळाने.
असं करते का?
मग किती ऊन आहे, एक तर उन्हात आणायचं, मी पण जेवले नाही, तुमची वाट बघत बसले होते.
तू जेवली का? बरं चालेल
मी म्हटलं आबा असे का अजून कसे आहे ना, म्हणून मी बघायला आले तुम्हाला.
मग असं आहे का? अरे बाई मला काही नाही, चाऱ्यामुळे उशीर झाला, त्याच्यामुळे मग काय अडचण नाही, पण जाऊ दे, चारा येऊन गेला.
हम्म हा जाऊ दे, आलाय ना, थांबा थोडंसं खाऊन मग परत परत या.
हा तर मग स्वयंपाक केला का?
हा मग स्वयंपाक बिपाक करून बसले मी कधीच.
तुझ्या भाऊजीचं काय चालू आहे?
काय नाही, त्यांनी जेवण बिवण केलं, मला म्हटलं आबा कधी येणार आहे, म्हटलं आबा आता काय माहिती कुठे गेलेत, मी पण लय वेळची वाट बघते पण काय आहे ना.
हां हां
म्हटलं तुम्ही जा, तुम्ही घ्या खाऊन, म्हटलं मी आबासोबत जेवण. त्या था त्या पण थांबल्या होत्या, मीच बोलले म्हटलं की जेवण करा, म्हटलं
असं आहे ना? तिने बघ की बिंदाजी नवऱ्या संग खाली भाकर खाईन ती, आपल्यासाठी तिचं तिचं काय जीव आहे का सासऱ्याचं?
जाऊन द्या, ते तरी कवर उपाशी राहते.
हा ते तर करू पाहिजे, तू तरी कवर आहे बाई. आता तू मग उद्या तू गेली मग मला कोण कोण आहे, मला त्यांचंच पाया पाडावं लागेल ना शेवटी, काही नाही झालं तरी.
आपण हाय तर तर आहे ना मी.
हा आई तर आई, आता तू एक काम कर बाई, स्वयंपाक झाला असला ना तर पाय बरं मग जेवण मग काय जाईल लगेच.
हम्म हा, मी आणते वाढून. इथं जेवता का आता बसता?
हा वरून आणते का? अरे नको, हातलंय कर मग इथं बसू.
बरं बसा. आले मी.
आणि टपक्यास. अरे पंधरा पंढरनाथ, अरे बापरे, भावश्या कुठे गेलाय कोणाला ठोक, अजून काय आला नाही. गेला ते खाली मध्ये गेला तिकडं मकाचं कुठे करायला यायचं होतं.
त्याला आबा घरी आहे का नाही? हा दिसते राव, झोपेल दिसते. आबा, ए आबा, राम राम.
राम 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 राम.
काय चाललंय?
हो ते काय झालं बडे?
काय नाही, आलो सहज म्हणलं चला आबाकडे जाऊन यावं.
अरे बस.
आबाकडे जाऊन यावं म्हणलं, थोडं काम होतं.
हा
तेव्हा म्हणलं चला आबाकडे जाऊन यावं म्हणलं सकाळी सकाळी.
हा, मी आता काय केलं, चारा व्हायला थोडा ते दोन चार करतोय ते बैलाच्या वावरातून आणि जेवलो आणि थोडं मला काय डोळ्याला लागत सगळं झालं रात्री.
हा हा हा. आणि ते मधल्या वावरात काय करडी होते काय?
कुठं त्या गाड्या जळून कळली भाजीवाल्या काय काही होत्या तर असाल झाल्या, काही भाजीवाल्या नेल्या मुगावर फुटली, त्या नेल्या त्या गेल्या जळून पाण्या पाण्यामुळं.
खाली जळून गेले का? हा, मग ते खाली मेंढ्यावाले आले असतील तिथं मग.
मेंढेवाले होते, मेंढेवाले कोणी जात आता रोड तिकडे वावरच लागले तांढरे, कोणी चारून टाकी टाकी ती.
आणि खाल्ल्या वावरात खाल्ल्या वावरात काय हरभर होतं,
हां नाही नाही, मग गेल तिथं हा या गावाला मग गेल ती कुट्टी.
मका गेलती काय? हा, कुट्टी गेलती होय.
हा
त्या तेच म्हटलं बाई, काय लय ऊन मग आज झोप रात्रपाळी गेलती काय?
रात्रबाई ते डुकरं ना ते मकाला रात्र दोन आठ तीन वाजता ते डुकरं हाकलेच, फटाडे बिटाडे वाजवलेच, उद्या कुटी करायची.
हा हा का?
आणि त्यानं उन्हाचं जेवण केलं म्हणतं पडावंच ठीक आताच.
माग मी काय आलतो म्हणलं चला म्हणलं एक स्थळ होतं, स्थळ होतं एक,
काय होतं तळाचं काय करतात आता आपले येईल पाणी चांगलं आहे मग.
त्यानं विषय आपल्या ताईचं काय चाललंय काय नाही त्यासाठी ती तळ म्हणजे पाहुणे होते
हा ठेपा ठेपा हा हा
ठ्यापा, त्यासाठी आलतो म्हणलं पाव यांचं काय चाललंय काय नाही, पोरी शिक्षण चांगलं झालंय.
हा
तेव्हा म्हणलं यावं जाऊन यांच्याकडं मग काय करायचं काय यांना मग.
करायचं बरं का, हा म्हणता करायचं डोक्यात खात काय दिवस दसऱ्यात.
हा हा
पण ती लेकरू शिकेले, ज्यादा शिकेले आणि तिचा जॉब तर चालू आहे कुठतरी, पुढच्या महिन्यात कधी ती आता नोकरी लागणार तिला.
हा हा मग तेच म्हणलं, मग काय म्हणलं तुम्हाला जर करायचं असलं तर स्थळ चांगलं आहे ते वैजापूरचा.
मुलगा कुठला आहे रे? वैजापूरचा भांड मग शेजूळ.
हा, शेजवळ.
हा हा हाय तिच्या मामाच्या त्या मामाच्या भावाचं नाव शेजूळच आहे, मामा चुलत भावाचं नाव आहे ना शेजूळच आहे.
हा हा
त्यांचं कोणतं नातेवाईक वाटतं तिथं?
हा, ते नातेवाईक गुंजाळ नाही का?
हा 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 बरोबर आहे ते गुंजाळ शेजूळ या.
हा, ते शेजारी शेजारीच राहतात ना, म्हणजे की एक नंबर फक्त अलीकड पलीकडे.
हा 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 मी पाणी पाणी घेऊन मग
हा, पर्याय चांगला इंजिनियर आहे.
हाच आहे का?
हा, शेती बीती चांगली.
हाच आहे ना, बरोबर.
हा
ते थांबा आता कधी तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मग मी आहे ना पूर्वी विचारून पाहतो काय म्हणते काय नाही तिथं, तिला विचारून पाहतो.
हा, बरं पहा ना, विचारून घ्या ना.
हा
आली का? हा आली की ते घरी आहे.
हा आहे ना घरी आहे ना ती आहे ना तिकडे गेली ती.
बरं बरं,
मी कधी माऊल पाहिजे सांगतो. हा माऊ
हा सांगा ना.
ए माऊ काय ते करत उरकू वाट वाट आलं का बाई?
हा.
हा या घ्या बा पाणी.
हम्म.
हा बैस बैस.
बसते.
बैस बाई, काय चाललंय मग?
काय नाही.
शिक्षण मिक्षण भारी झालं?
हा झालं सगळं.
हा का?
आता किती शिक्षण झालं तुझं?
माझं ग्रॅज्युएशन झालं ना पूर्ण, डिग्री चालू आहे आता.
हा का?
हम्म.
ग्रॅज्युएशन झालं तुझं, ग्रॅज्युएशन.
बर, मग पुढं काय?
काय नाही आता हे करायचंय मला, थोडं कोर्स करायचंय.
हा का?
नोकरी नोकरी करायची होती नोकरी.
हा, म्हणजे कोर्स करून नोकरी लागायचं.
हा नोकरी
नाही नाही, जॉब करता करताच मला हे करायचंय, कोर्स करायचंय मला. जॉब झालेला आहे आता फायनल,
हां
हा
लागलाच आहे म्हणजे.
म्हणजे तुझं नोकरीचं फिक्स जवळजवळ झालेलं आहे बघ,
हा जॉईनच व्हायचंय आता फक्त. एक दोन दिवसांनी मी जॉईन.
असं आहे ना?
मी सांगितलं नव्हतं का तुम्हाला मागे?
हा
हां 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 ते ते झालं का आता?
तेच. हा झालं ते फायनल. मी लय दिवसाचं ट्राय करत होते पण आता ते झालं एकदाच.
हे चौदा एप्रिलला झालं का ते?
हा.
हा बरोबर, छान छान, काय अजून.
हा, ते सुट्टीच्या आधी झाला सण ते भारी झालं.
हां हां
पण मग
हा आणि बघ मग बाई असं असं स्थळ असलं तर. आणि त्यांचं काय म्हणलं अण्णाचं, एक मुलगा आहे आणि ते म्हणे मग करता का म्हणतं लग्न?
हम्म. हम्म.
तर मी म्हणलं मग ठीक आहे, काय अडचण नाही. मग म्हणलं माऊली विचारून पाहू तो काय म्हणणं आहे बा, असं कसं तुला काय वाटतं बरं?
मला कुठला आहे मुलगा काय?
को कोणत्या आहे?
हे वैजापूर.
वैजापूर. वैजापूर शेजूळ.
कसं आहे आबा, माझे लग्न करायचं काय नाहीये, पण मला कसं आहे आता मी एवढे दिवस झाले ट्राय करत होते, मग आत्ताशी मला तो जॉब लागलाय इतकी मेहनत घेऊन.
मग
मग आता मी ते जॉब लगेच सोडून नाही ना जाऊ शकत.
नाही लागू ना, जाऊ नको ना तू, मी कुठं म्हणलो जाय म्हणून.
आता मला ना मग मी तेच म्हणते, आता माझी इथं ग्रीप बसलेली तर मी काय गाव सोडून जाणार नाही इथून.
आणि मग गाव सोडून लग्न करून मग तुका नवरा इकडे थोडं द्यायचं आहे.
हा म्हणजे तसं,
मग तुमची काय तिची इच्छा काय म्हणजे घरजावई ठेवायचं का?
हा तसं म्हणलं तरी चालेल, पण आता माझं काम सोडून तर मी कुठं जाणार नाही. म्हणजे गावातलंच एक तर गावातच.
हा म्हणजे थोडक्यात तिथं ते बोलणं समजून घे तू, मग बा हिला जर जॉब लागला.
म्हणजे माझं जॉब इथं लागला, सर्व्हिस इथंच करायची, मग नवरदेव इथंच राहायला पाहिजेत.
हां हां हा असं म्हणणं तिच्या बा
हम्म.
हा,
असं तर मग असं आहे का थोडं पाहिजे बा मग असं तर.
आता मी काय विचारून पाहतो.
हां
आता पुरीन तास निर्णय घेतलाय, मला काय बोलता येईना.
हां हां मग आणि तिथं म्हणणं बरोबर आहे ना. आणि स्टार्टिंगला पगार बिगार तर काय कसं पगार बिगार
पगार चांगला आहे मला, सुरुवातीला चाळीस भेटणार आहेत.
सुरुवातीच्या अरे सुरुवातीच्या चाळीस हजार मग काय काय
हा.
हा, पगार
अडचण आहे?
हा
पगार भारी आहे, पण आता त्यांच्या घरचे बी म्हणजे विषय घ्यायला पाहिजेत ना.
हां
काय ते
नाही बाबा माही कधी लाडा लोटत एकूण जे घेतली एवढी एवढी शिकलेली आम्ही लय लाडकी.
नाही म्हणजे
आणि तिचं म्हणणं आहे बाबा मी तर माझ्याजवळच राहायचं, जरी नोकरी जरी लागली इथं तर इथं जॉब.
म्हणजे आई बा आई बापाला सोडायचं नाही तिची इच्छा
हां
हा
आहे,
हा तिथे तू असं ना.
नाही, हा मला सोडून कुठं जायचं नाही आणि एवढं.
जायचं नाही. म्हणजे जायचं नाही म्हणलं घर जावं.
हा हा हां घरजावंच ना.
हा घर जावईच थोडक्यात. हम्म.
हा असं तो म्हणणं असलं तर मग घर घरजावं म्हणणं मग
हा जमल, घर जवळ असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही.
नाही ना. आणि मग पण घरजावं जर केलं मग लग्न झालं तुम्हाला, पण तुमची बाजू शेपट राहावं लागणार कधी ते पण तुम्हाला सांगतो मी.
ते बघू पुढचं पुढं, ते बघू पुढचं पुढं, ते घर जाऊ व्हायला जर तयार असेल तर ते लग्न होईल ना.
हा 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 मग पहा तुमचं काय म्हणणं आहे?
हा.
आबा तो पोऱ्या बिन इंजिनियर आहे, तो एवढं मोठं शिकलेलं पोऱ्या कसं करीन हो?
हा. हा हा.
पण मी पाहुण्याला विचारून पाहतो,
हा पहा हवा तेव्हा त्यांचे जर नशीब कुणाचं असलं म्हणजे हा.
नशिबात असलं तर होऊन जाईल, पण आता तो बी शिकलेला भरपूर आहे ना.
हा हा आणि तो तसं पाहिजे आई बाबा सोडून तो तरी कसं काही बरं.
हा हा
आता हे आपलं लेकरू आहे, आपलं ते काय म्हणलं मला आई बाबा सोडून जायचं नाही, आणि तो तर त्याच्या आई बाबाला कसं काय सोडून येईल?
मग पाहून मग विचारून आपण एकूणाला विचारून घेतलं का मग जर झालं त्यांच्या नशिबात असलं तो होऊन जाईल, हाय की नाही?
हा पट. हा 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 काय अडचण नाही. हा काय अडचण नाही. आणि तो इंजिनियर झाले म्हणलं मग हिचं काही पगार त्याचं काही पगार आणि मग एक बंगला घे नाही गावात एखादा बंगला घेऊन देऊ त्यांना.
हा हा ना, मग तेच पण विचारून घेतल्याशिवाय मला काही बोलता यायचं नाही. आता मला त्याच्या त्यांचा काही सल्ला घेतल्याशिवाय सांगता यायचं नाही.
बरोबर नाही. आणि मला बी हवा, मला बी तुम्ही सांगतो माई लाडाची माई लाडाची म्हणजे
कारण पण आता कसं आहे, घर जावई होणं शक्यतो तोही लय शिकेल हो.
हां नाही पण पाय आपली आठ अशी आहे, माझ्या पुरीची आठ आहे.
हा
माझी पोरगी जी म्हणाल का ती मला पुरवलीच आहे.
हा
काय का तिच्या जशी गेली ना लहान होती, हिच्या वाढली ही अडीच तीन वर्षाची होती, तशी तिला आईची माया दिली आणि आईची माया असल्यामुळं तिचं माझ्यात लय जीव आहे.
हा बरोबर आहे, लाडात वाढलेली,
हा लहान वाढली माया. म्हणजे पाणी जर पे ठरलं तर आधी मला इथे बाबा तुम्ही पाणी पेले का, म्हणजे माझी बाई इतकं जीव आहे त्याचं.
बरोबर आहे ना.
आणि
आणि पोरगी कधी बिन पोरापेक्षा
कसं वाटतं तिला जर समजा आपण जर गेलो इथून तर बापाकडे कोण पाहिजे बा असं हिशोब तो.
बरोबर, तिची इच्छा बरोबर आहे ना. हा
आणि म्हणून तिची इच्छा प्रमाण करायची मला. चालेल भाऊ तुला अशी इच्छा आहे.
आणि पोरापेक्षा पोरीचा जीव राहतोच आहे बापा,
अहो लई जीव माणसाना चार पोर ना जगात, ह्या जगात एक तरी मुलगी पाहिजे आई बापाला, एक तरी.
बरोबर आहे.
हा एकटी मुलगी आहे ना मला, एक मुलगी असल्यामुळे मग तसं काय नाही.
हा
काय म्हणतो तुला मला
काय नाही, एकटी मुलगी जरी असली तरी दहा जणांना भारी आहे मी असं पण.
नाही आहे ना, आहे ना फरक आहे का?
मग तुम्हाला माहिती आहे, मग म्हणूनच मला जायचं नाही. एवढे दिवस झाले आता आबा एक एकटे राहिले, हा तो दादा ते सून ते तशी, मी त्यांना सोडून काही कुठं जाणार नाही. त्यांचे किती हाल होतात काय होतात ते मला माहिती.
हा
ज्याला मुलगी आहे ना त्याला माहिती काय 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 परिस्थिती.
मा दोन आहेत ना.
तुम्हाला आहे मुलगी? दोन मुली आहे ना?
हा
अरे हो मला एक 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 मुलगी एक मुलगा आहे, परपंच एकदम अगदी ठासून व्यवस्थित.
माझे दोन्ही.
आणि तुमच्या माहिती सांगू, ज्याच्या पदरी मुलगी आहे ना त्याच्या पूर्वी पदरी लक्ष्मी काय.
हा बरोबर, चांगलं आहे.
आणि उद्या जर काही कुटकुट काटकुट झाली पोरांसाठी किती किती कामा, डोंगर कामा, पोत्याने कामा, काही कामा त्यांना, तर त्यांना आहे का अजिबात हे नाही. पण मुलगी आहे ना, मुलगी जर गेली ना तर गेले बापाला आमकं येतील तमकं येतील फलं देतील बिस्तर देतील.
मग आता माझे दोन्ही पुरीच लग्न झाले, पण दोन्ही पुरी ना दिवसातून एकदा तरी तो फोन केल्याशिवाय राहत नाही.
पहा बरं. आणि यांना हे डो टो टोनगे हे काही म्हणते का ती बापाला इच्छा एक तरी. अहो आता हल्लीचे पोर आहे का बाप पोरचे मधी काय बाप पोरचे मधी आणि ते वर आणि विचार सुद्धा नाही, चहा पेले का सोना, चहा पेले की नाही, पेता का नाही, का काय का काय पाणी देत नाही.
बरोबर आहे ना. अहो कामावून आलो पाणी देत नाही नीट,
पण आता काय आहे, कसं तरी करून घ्या. पण जाऊ दे, आपले सोना चांगले आहेत, आपली सून चांगली आहे, मुलगा चांगला आहे, माझी मुलगी चांगली आहे आणि आमचं प छोटासा परिवार एकदम सुखी खातो आम्ही.
सुटसुटी दे चांगलं.
हा सुटसुटी आणि एकदम सुखी खातो आम्ही, काही टेन्शन नाही.
बरं बाबा मी काय करतो मग आता वै वैजापूरच्या पाहुण्याला विचारून घेतो आणि मग विचारून घेतलं की ते जर हाव म्हणले तर तुमच्या मी सांगायला हा परत येतो.
हां बर हां जमन जमन काय अडचण नाही. हा काय अडचण नाही.
मग येऊ का मग मी?
हा पण बरं का, आपली एवढी आठ ह्या एवढं आठ फक्त आपला घरजावई काय ठेवायचा.
हा नाही नाही आता मी त्यांना त्यांना सांगतो ना मी.
हा कोणी जर असलं आपलं घरजावई करायचं आहे.
हां नाही नाही आता हे आता येतं पाहून घेऊ, नंतर मग पुढचं काय करायचं ते पाहू.
बरं बरं काय अडचण नाही, काय अडचण नाही.
येऊ का मग?
हा बिंदास बिंदास, काय अडचण नाही.
राम राम.
हा राम राम. या या म्हणजे अं, मला काय माहिती,
बर.
हम्म.
हे बघ, तुझी काय इच्छा आहे घरजावी इथं जायचा विषय का?
हा मग एवढी मी मेहनत घेतली, एवढे शिक्षण बिक्षण केलं, कशासाठी कर केलं होतं. आणि आत्ताशी मला ज- आता इंटरव्ह्यू दिला तर पास झाले मी त्याच्यामध्ये. आता जॉईनिंग करायचं, आता लग्न करून मी दुसरीकडे कसं काय जाऊ शकतो?
हा आपण आता लग्न केलं पुरलं जावंच लागत, असं काय करते तू?
हा जावं लागतं, पण असं थोडी आहे दुसऱ्या ह्याच्यात, आपल्या ह्याच्यात पण भेटतं ना. इथल्या इथं असेल तर इथल्या इथं बघा ना, मी कुठं म्हणते मग.
अरे हा पण माझं मला काय म्हणायचं, तू सांग बरं मग, तू सांग माझं किती दिवस राहिले आता, माझं आज न उद्या मी जाणारच आहे की नाही?
आज ना उद्या ना, मग ते गेल्याच्या नंतर बघता येईल लगेच.
हा
तुम्हाला काय लगेच आत्ता लगेच जाणारच आहे का?
नाही आता लगेच तर नाही म्हणा, पण मग मला काय म्हणलं बा असं का बा,
मग आता चार सुखाचे दिवस येतील, ते जगायचे सोडून लगेच मारायच्या भाषा करा तुम्ही.
अरे त्याचं तसं नाही, आता जीवनाचं काही खरं राहिलेलं नाही. दिवस शिकून इकडे उगवतो की इकून इकडे होतो, काही खरं राहिलं नाही. माणसाच्या जीवाचा तर भरोसा नाही, चालता चालता काय होईन याचा भरोसा नाही.
आपण विचार चांगले ठेवा ना तुम्ही, मरायच्याच गोष्टी कशाला करता?
अरे हा मग माझं माझं काय मानणं आहे, अरे माझ्या डोळ्याला तुझं कल्याण झालं ना म्हणजे मग संपला.
मग
बापाची काय इच्छा असती का लेकीच्या आता जर डोळ ह्या डोळ्यात कल्याण झालं ना म्हणजे शिनच नाही राहत, असा विषय.
हा मग ते मग ते कल्याण करायलाच मला जायचं नाही इथून कुठं, म्हणून मी सांगते क- कल्याणच झालंय माझं.
आ तू हा झालेलं आहे.
आता सध्या तर झालेलं आहे कल्याण, मग ते मला ते पुढं न्यायचंय, अजून वाढवायचंय ते, त्याच्यामुळं मी काय कुठं जाणार नाहीये. गावातल्या गावात असेल तर बघा आता ते काय म्हणतात काय माहिती, ते जर करत असले तर ठीक आहे, नसेल तर जाऊन द्या मग एवढा.
हां बरं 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 म्हणजे तुझा तुझा एक ठाम निर्णय बा, गावातले गावात कोणी घरचा राहत असला तर मी त्याच्याशी लग्न करीन, पण ह्याच गावात जॉब करीन, इथं बापापाशीच राहीन बा, बापापाशीच राहीन, तुझी तू इच्छा आहे बा.
हा हा इथंच, हो इथंच राहणार. नाही.
ठीक काय अडचण नाही, तू इच्छा आहे ना, तू इच्छा पूर्ण करू. ह्या हे स्थळ नाही भेटलं ते स्थळ भेटन, आणि चाटला चाळीस पन्नास हजार पगार भेटला म्हणलं आज कितकं
हम्म. मग सुरुवातीला एवढं आहे, पुढं वाढणार आहे ना माझा पगार अजून.
लाख दीड लाख दोन लाख जाईन ना मग, असं आहे ना.
हा मग आत्ताशी सुरुवातच आहे. मग आता जॉईनिंग केलं मला स्टार्टिंग पेमेंट एवढं आहे, मग त्याच्यानंतर वाढलच ना.
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुझी तमन बापान नाही पुरी करायची मग कोणा करायची, काय अडचण नाही.
मग पहिला बापच असतो, पहिला बापच असतो, मग पुढे नवरा बघता येईल ना.
मी हं? असं आहे ना, ठीक आहे ठीक आहे.
मग
पण काय होऊस तर धरूस तर फक्त बापा असतो, लग्न झाल्या का बोरी बापाला पण हेच राहत्यात, तसं नाही ना.
हम्म. मग आता खोटे गुणगान गात बसले होते का तुम्ही त्यांच्यासमोर?
नाही रे तसं नाही.
हा
आहे अरे अरे कादा बापाची माया ही बापालाच माहिती असती आणि लेकीची माया ही लेकीलाच माहिती असती.
मग मग खोटे गुणगान गाता का तुम्ही लगेच?
हा लेकीची माया आणि लेकीची माया आणि बापाची माया ही कोणालाच सांगते, अंत नाही त्याला.
हे जसं धरतीला अंत नाही ना, पृथ्वीला अंत नाही, धरतीला अंत नाही, तसे माई लेकराची का अंतच नाही कुठं. चल जाऊ दे, आता बराच वेळ गप्पा झाल्या.
चल जाऊन द्या. मी आवरते जरा, बसा तुम्ही आराम करत होते ना, झोपा जरा, बघते मी.
हा, हं? हा मी पडलो होतो ते मध्ये झाला आता पडू मग मी तुझा.
हा पडा. हो ते.
हा ठीक आहे, झालं भाऊ त्याचा मध्ये झालं गणगण. हा जाऊ द्या, माझ्या पुढची इच्छा आहे तरी तिच्या पासून इच्छा पूर्ण आता तसं करू, पण याला पडतो तशी दोन तीन दिवस तब्येत बरोबर नाही आहे. पडतो मी तशी. अरे पांडुरंगा पांडुरंगा आई, अरे ते चारा आणला ना सर, पाट लई पाट कण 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 करून राहिली गाडी आता.